शिल्लक राहिलेल्या पदार्थांसाठी आज काही आपण खास किचन टिप्स बघणार आहोत, तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. टिप्स नंबर 1, शिळ्या पोळीचा वापर करून तुम्ही पोळीचा लाडू, शिरा किंवा एखादा तिखट पदार्थ बनवू शकता. पण यासाठी शिळ्या पोळीचे तुकडे अगोदर मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्या. टिप्स नंबर 2, बटाटे जास्त प्रमाणात उकडलेले असतील तर ते फ्रीजमध्ये ठेवून नंतर त्यापासून तुम्ही सँडविच, पराठा, पॅटीस किंवा टिक्की बनवू शकता. टिप्स नंबर 3, तूप कडवताना राहिलेल्या बेरीचा वापर करून तुम्ही शेंगदाण्याचा लाडू बनवण्यासाठी ह्याचा वापर करू शकता. टिप्स नंबर 4, रात्रीची डाळ आणि भाजी उरली असेल तर ते दोन्हीही पदार्थ एकत्र करून त्यापासून तुम्ही एखादी स्वादिष्ट करी बनवू शकता. टिप्स नंबर 5, दिवाळी फराळातल्या चकली, चिवडा, शेव याचा पुनर्वापर करण्यासाठी ते मिक्सरमध्ये बारीक करून त्यामध्ये तुम्ही कांदा, कोथिंबीर, एखादी हिरवी मिरची घालून मस्त थालीपीठ बनवू शकता.